कोल्हापुरातील मेरी वेदर ग्राउंड या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं भीमा कृषी पशु व पक्षी प्रदर्शन भरवण्यात आलंय. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपयुक्त शेतीपूरक माहिती, साधने विक्री आणि खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होते. प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली असून 4 दिवसांमध्ये मोठी उलाढाल प्रदर्शनाच्या माध्यमातून होत असते. या प्रदर्शनामध्ये हरियाणातील विधायक नावाचा रेडा, चायना झिंग जातीचा बोकड हे प्रमुख आकर्षण असून लाल कंधारी गाय, संकरित गाई म्हशी, जाफराबादी उस्मानाबादी शेळी, बोकड, कडकनाथ कोंबडी, वेगवेगळ्या जातीच्या कोंबड्या आणि बैलघोडे पाहावयास मिळत आहेत.
कोल्हापूरमध्ये Bhima Krushi Pradarshan भरलेलं आहे. शुक्रवारपासून या प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. सोमवारपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे आणि या प्रदर्शनातील खास आकर्षण म्हणजेच विधायक रेडा. या विधायक रेड्याची काय कहाणी आहे, काय वैशिष्ट्य आहेत, या सगळ्याविषयीच आपण जाणून घेणार आहोत लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. कारण ह्या रेड्याला आतापर्यंत 25 कोटींची आहे जी किंमत आलेली होती, 25 कोटींपर्यंत त्याला मागणी आलेली आणि त्याचबरोबर ह्याचा खुराक काय आहे, तो नेमक्या जातीचा कोणत्या आहे, या सगळ्याच विषयी आपण या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत.
जगातील सर्वात उंच पानिपत हरियाणातील पद्मश्री नरेंद्र सिंग यांचा 4 वर्षाचा विधायक नावाचा रेडा या प्रदर्शनाचं खास आकर्षण आहे. 7 वेळा नॅशनल चॅम्पियन किताब पटकावलेला हा मुर्रा जातीचा रेडा आहे. गोलू 2 रेड्याचा हा मुलगा असून या रेड्याचं वजन जवळजवळ 1.5 टन इतकं आहे. इतकंच नाही तर 14 फूट लांब आणि 5.5 फूट इतकी त्याची उंची आहे. या रेड्याची किंमत 25 करोड रुपये असून त्याचं राहणीमान ऋतुमानानुसार बदलत असते. उन्हाळ्यात त्याला AC आणि पंखाही लावण्यात येतो, तर त्याच्या आंघोळीसाठी खास स्विमिंग पूल पानिपत येथे बांधण्यात आलाय. हा विधायक नावाचा रेडा 2025च्या भीमा कृषी प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरतोय.
ये विधायक है, पहले इसके पिताजी गोलू, वो 7 बार चैंपियन रह चुके हैं, दूसरी बार ये बनने जा रहा है। ऑल इंडिया में घूम लिए, ठीक है नहीं, हरियाणा की शान है ये। अच्छा, और तो क्या बोलूं भी भाई, हरियाणा की शान है, जगह जगह इनाम ले लेकर आते हैं। हाँ, और खाने में ये भूसा, बिनोला, चना, खंडा और सुबह शाम 10-10 किलो दूध पीता है।
इसका वजन कितना है?
वजन इसका 1.5 टन है। हाइट है इसकी मान ले 5 फुट 8 इंच और लंबाई है इसकी 14 फुट।
कितनी कीमत आएगी?
कीमत हमारी आंध्र प्रदेश सरकार ने लगा दी इसके 28 करोड़, फिर एक ने 25 करोड़ लगाया, हमने नहीं बेचा जी। ब्रीडिंग के लिए तैयार कर रहे हैं हम।
इसका नाम विधायक कैसे रखा है?
विधायक इसकी माँ को एक विधायक ले गया था वहां हरियाणा में, तो उसका उसने दूध नहीं दिया, फिर ये वापिस ले आई, तो उसका छोटा हाथ है ये, तो इसका विधायक के नाम रख दिया।
कोई भाई वगैरह?
भाई है, छोटा है वो, मंत्री, उसका मंत्री।
इसका मंत्री क्यों रखा है?
वो मंत्री के साथ में रहता है, मंत्री ले जाते हैं उसको, इसलिए मंत्री रखा है उसका।
या विधायक रेड्याला पाहण्यासाठी कोल्हापूरसह इतर जिल्ह्यातून तसेच राज्यातूनही नागरिकांची गर्दी होते.
मी आतनी येथून आलेलो आहे. खास आम्ही ह्या कृषी प्रदर्शनासाठी बघण्यासाठी आलेलो आहोत. इथे जो रेडा आलेला आहे हरियाणाचा, ते आमचं प्रमुख आकर्षण आहे. आणि जे आपले कृष्ण राज सर आहेत, त्यांचं फेसबुक आणि यूट्यूब चॅनल आम्ही फॉलो करतो. त्याचं जे काही प्रोत्साहन मिळालं त्या हेतू आम्ही इतक्या लांब प्रवास करून कोल्हापूरला आलो. 100 किलोमीटर दूर येऊन प्रदर्शन बघायला आलो. खूप छान प्रदर्शन आहे आणि खूप छान वाटले.
विधायक रेड्याच्या आहारासाठी आणि देखभालीसाठी महिन्याभराकाठी 30 ते 35 हजारांचा खर्च करण्यात येतो. तसंच 2019 मध्ये हरियाणा सरकारने त्याला पद्मश्री हा किताब देऊन गौरवले आहे.
कोल्हापुरातील मेरी वेदर ग्राउंड या ठिकाणी भरवण्यात आलेल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या भाजीपाल्या असतील, त्याचबरोबर शेतीविषयक माहिती देणारे स्टॉल्स आहेत. या सगळ्यांनाच कोल्हापूरकर भरभरून प्रतिसाद देताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे जो vidhayak reda, त्याला पाहण्यासाठी देखील इथं प्रदर्शनामध्ये नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.